वाघोली येथील रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर दिंडी काढली. या दिंडीमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते.
शाळेपासून दिंडीला सुरुवात करण्यात आली. मुलांनी पालखी देखील सजवली होती. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत दोघेजण सहभागी झाले होते. मुलांनी विविध धार्मिक गाण्यांवर नृत्य सादर केले. यावेळी अनेक महिला वारकऱ्यांनी डोक्यावर तुळस, विठ्ठल प्रतिमा, भगवा ध्वज हाती धरला होता. टाळाच्या गजरात विठू नामाचा जयघोष करत भावडी रोडवर ही दिंडी काढण्यात आली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा, टाळ घोषातून साज येते तुझी.
रायझिंग स्टार ग्रुप ऑफ स्कूलच्या अध्यक्षा सुनंदा वडजे, संचालक रणजित बारी, मुख्याध्यापिका रजनी सुधार यांच्यासह शाळेतील शिक्षक वृंद, पालक मोठ्या संख्येने दिंडीत सहभागी झाले होते. प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Wagholi, Pune.